नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी शेतामध्ये आलो. मित्रांनो, हे पहा आपली हळद आहे, पाहू शकता हिरवीगार अशी हळद आहे. हळद पाहू शकता तुम्ही. हे पहा हळद, हळद चांगली कनेक्शनमध्ये मित्रांनो. तर मी ड्रेचिंग करायसाठी हळदीला आलो आज. हळदीला ड्रेचिंग करायसाठी आलो मित्रांनो. हे पहा, हे फवारा पहा, हे पाठीमागे हे पहा, हे हे फवारा, ही घागर आणि औषध बी आहे आज. हळद पाहू शकता तुम्ही. पहा हळदीचे पानं कसे रुंदी आहेत, एकदम क्वालिटी आपल्या हळदीची चांगली आहे, गिरणारी आहे, पाहू शकता तुम्ही. हळद चांगली आहे मित्रांनो. पहा हळदीच्या मधोमध मी उभा आहे. हळद चांगली मित्रांनो. हे पहा हळद पाहू शकता तुम्ही. पूर्ण हळद वाढली बी मित्रांनो, वाढ बी चांगली आहे भरपूर. हे औषध आहे मित्रांनो आजचं, पाहू शकता. हे हे औषध आहे आजचं, हे औषध आहे मित्रांनो. ही आपली हळद आहे, हळद पूर्ण भिडत आली मित्रांनो. ही हिची लागवड आपण केली होती मित्रांनो नऊ जून, नऊ जूनला या हळदीची आपण लागवड केली होती. हळद पाहू शकता, पूर्ण हळद भिडली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि हळद चांगल्या प्रकारे आली. आता मी पाणी प्यायसाठी चलो मित्रांनो, दुपारचे दीड वाजत आहेत. ते पहा, ते इथं सोलार लावलं आहे आणि हे सोलार लावून पाणी पिण्यासाठी आलो. पहा ते पहा सोलार, पाणी भरपूर पाणी चालू, पाहू शकता तुम्ही. हे पहा ते सोलार आहे मित्रांनो, हे विहीर आहे. आणि या शेतकऱ्याची सोयाबीन काढा आली मित्रांनो. मात्र पावसामुळं पूर्ण पाणी खूप झालं आणि पाण्यामुळं अक्षरशः सोयाबीन पाण्यात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, सोयाबीनचं खूप नुकसान आहे आमच्या इकडं. हे पहा सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभा आहे मित्रांनो मी. हे पहा सगळं पाणी पाणी तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये. अक्षरशः सोयाबीनचं नुकसान आहे मित्रांनो, पाहू शकता. हे पहा सगळं पाणीच पाणी. पहा व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो. पहा तुम्ही सोयाबीन सगळं पाणीच खळायला. पहा ते पहा सोयाबीन सगळं पाणीच पाणी मित्रांनो. या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये पाहू शकता तुम्ही. तर अक्षरशः सोयाबीनचं नुकसान आहे, खूप नुकसान आहे सोयाबीनचं मित्रांनो. आमच्या इकडे सोयाबीनचं खूप नुकसान आहे मित्रांनो. पूर्ण या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये पूर्ण पाणीच पाणी तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये, खूप नुकसान आहे. काढाय चार हजार बॅग घ्यायला मजूरदार उरायले काय शेतकऱ्याचं काहीच उरलं नाही, झिरो आहे. म्हणून सोयाबीनमध्ये खूप नुकसान आहे शेतकऱ्याचं. तरी सोयाबीन कमीत कमी सहा सात हजार रुपये एक क्विंटल विकाय पाहिजे मित्रांनो, तर सोयाबीन परवडते. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.